नमस्कार भगवंत माऊली, दिवाळीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आपल्या भक्ती गीत वाणी या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण दिवाळी विशेष सुंदर अशी भजन ऐकणार आहोत. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, म्हणजेच आमचे नवनवीन भक्तिमय व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. चला मग व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
दिवाळीच्या सणाला जाईन मी माहेराला, दिवाळीच्या सणाला जाईन मी माहेराला, लावून पंच आरती ओवाळीन मी भावाला, लावून पंच आरती ओवाळीन मी भावाला. दिवाळीच्या सणाला जाईन मी माहेराला, दिवाळीच्या सणाला जाईन मी माहेराला, लावून पंच आरती ओवाळीन मी भावाला, लावून पंच आरती ओवाळीन मी भावाला, लावून पंच आरती ओवाळीन मी भावाला. डोंगराच्या आडोशाला गाव माझे छोटे, हिरवीगार वनराई झाड मोठे मोठे, हिरवीगार वनराई झाड मोठे मोठे. डोंगराच्या आडोशाला गाव माझे छोटे, हिरवीगार वनराई झाड मोठे मोठे, हिरवीगार वनराई झाड मोठे मोठे. नाग मोडी रस्ता येऊन मिळेल घराला, नाग मोडी रस्ता येऊन मिळेल घराला, लावून पंच आरती ओवाळीन मी भावाला, लावून पंच आरती ओवाळीन मी भावाला. दिवाळीच्या सणाला जाईन मी माहेराला, दिवाळीच्या सणाला जाईन मी माहेराला, लावून पंच आरती ओवाळीन मी भावाला, लावून पंच आरती ओवाळीन मी भावाला, लावून पंच आरती ओवाळीन मी भावाला. मिठी मारून या दादाला घेईन मी भेट, ओवाळीन भाऊराया घेईन आशीर्वाद, ओवाळीन भाऊराया घेईन आशीर्वाद. मिठी मारून या घेईन मी भेट ओवाळीन भाऊराया घेईन आशीर्वाद ओवाळीन भाऊराया घेईन आशीर्वाद. येईन माझा दादा सांगेन मी या जनाला, येईन माझा दादा सांगेन मी या जनाला, लावून पंच आरती ओवाळीन मी भावाला, लावून पंच आरती ओवाळीन मी भावाला. दिवाळीच्या सणाला जाईन मी माहेराला, दिवाळीच्या सणाला जाईन मी माहेराला, लावून पंच आरती ओवाळीन मी भावाला, लावून पंच आरती ओवाळीन मी भावाला, लावून पंच आरती ओवाळीन मी भावाला. पुरण पोळीचे वाढून या ताट, बहीण आणि भावाची रेशमाची गाठ, बहीण आणि भावाची रेशमाची गाठ. पुरण पोळीचे वाढून या ताट, बहीण आणि भावाची रेशमाची गाठ, बहीण आणि भावाची रेशमाची गाठ. सांगितले भावाशी कशी सावरू या मनाला, सांगितले भावाशी कशी सावरू या मनाला, लावून पंच आरती ओवाळीन मी भावाला, लावून पंच आरती ओवाळीन मी भावाला. दिवाळीच्या सणाला जाईन मी माहेराला, दिवाळीच्या सणाला जाईन मी माहेराला, लावून पंच आरती ओवाळीन मी भावाला, लावून पंच आरती ओवाळीन मी भावाला, लावून पंच आरती ओवाळीन मी भावाला.